बातमी आहे नाशिक शहरातून. पिंपळनेर येथील दैनिक देशदूतचे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे शब्दगंगा टी व्ही न्यूज चॅनलचे सहसंपादक सुभाष जगताप यांच्या कन्या सौ दीपश्री किशोर देवरे, नाशिक रांगोळी आर्टिस्ट यांनी गणपतीसमोर अबला व अल्पवयीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांचा वध करणाऱ्या गणपतीचे रांगोळीतून दर्शन घडवले. या रांगोळी पोस्टरने सर्वांचे लक्ष वेधून घेतले असून ही रांगोळी पाहण्यासाठी एकच गर्दी झाली होती. त्यांना या पोस्टर रांगोळीला नाशिक शहरातून सातपूर विभागातून प्रथम क्रमांक मिळाला आहे. त्यांना माजी आमदार अपूर्व हिरे यांच्या हस्ते सन्मानपत्र, पैठणी, रोख बक्षीस देण्यात आले. त्यांचे धुळे जिल्हा लोकक्रांती सेनेचे अध्यक्ष Devendra Patil, कामगार नेते बी एन बिरारी, माजी नगरसेवक दिलीपप्पा देवरे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे हिलाल अण्णा, पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
विद्या हरपळ आणि दीपश्री देवरे.
दीपश्री किशोर देवरे आलेले आहेत का?
दीपश्री देवरे पाठीमागे आहेत का?
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.